तू तिथं उभं राहिलेलो आहे आम्ही आणि आम्ही पावती दाखवली तरी सुद्धा आम्हाला लाईनीत उभं राहा असं सांगितलं आणि तिथं जेंट्स लाईन आणि लेडीज लाईन फक्त होती त्यामुळे आम्ही तिथं लाईनीत उभी राहिलो आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की सतरा नंबरला तिकडं जावं म्हणून आणि तिथं जास्तपर्यंत ते बंद केलं त्यांनी

पाच विषय असा की पावणे पाच वाजता मतदार जर आत ह्या गेटच्या आत जर असेल गेटच्या आत तर त्या मतदाराला विचारणा निवडणूक अधिकाऱ्याचं काम आहे की बाबा तू का उभा राहिला आहेस किंवा काय अडचण आहे गेटच्या आत तर त्याला मतदानापासून वंचित करण्यात आलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी फळांत साहेबांना फोन लावला तर फळांत साहेब म्हणले की काय नाही मतदान ना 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 करू शकत नाही काय केलं त्यांनी मशीन बंद केली मशीन मशीन त्यांनी सील केल्या किती मतदान राहिले असं मतदान सहा राहिले मतदान वार्ड क्रमांक पाच मध्ये नागरिक आरोग्य केंद्रामध्ये जो केंद्र आहे या केंद्र मध्ये आज सहा मतदारांचे मतदान घेण्यात आलेले नाहीत याला जबाबदार कोण तर या प्रशासनाने कोणतीही सूचना बाहेर उभा राहणाऱ्या व्यक्तींना न देता त्यांनी डायरेक्ट पाच पाच वाजून तीस मिनिटांनी ते मशीन सील केली त्यांना आम्ही जाऊन विचारले असताना ते म्हटले की बाहेर कुठलेही माणसं नव्हते पण सगळी सहाच्या सहा बाहेर उभे राहिलेले होते त्यांना विचारण्याचं काम त्या गेटच्या बाहेर त्या जे रूम आहे जी रूम आहे त्या रूमच्या बाहेर मग ही जी हे आहेत मतदार आहेत त्यांना ते कळालं नाही की आपण कुठं मतदान करायचं आहे पण त्या अधिकाऱ्यांचं काम होतं की बाबा तुम्हाला कुठं तुम्ही का काम आहे तुमचं मतदान झालं आहे का यांना विचारून त्यांनी काय करायला पाहिजे होतं ती सील करायला पाहिजे होती आणि आज जी प्रतिनिधी आहेत त्यांना पण त्यांनी कुठलीही सूचना न देता त्यांची कुठलीही त्याच्यावर साईन न घेता आपल्या मनानंच त्यांनी बंद केलेले आहेत तर आज ही सहा जणींनी जी मतदानच्यापासून जी वंचित झाले आहेत ह्याला जबाबदार कोण हे असं आमचं प्रशासनाला एक विचारणा आहे